नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहे ATS इयत्ता 7वीमधील विभाग गणित आणि त्या गणित विभागामधलं आपण बघणार आहे प्रकरण पहिलं, ज्याचं नाव आहे संख्या ज्ञान. यामध्ये आपण बघणार आहे बघा, संख्या वाचताना किंवा लिहिताना संख्येतील प्रत्येक अंकाचे स्थान आपल्याला काय करावं लागतं, लक्षात घ्यावं लागतं. त्याच्यासाठी आपण वाचन किंवा लेखन करावे लागते आणि अंक एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या स्थानावर अंक नसेल तर आपण काय करतो, त्याला शून्य लिहितो. संख्येतील प्रत्येक अंश आपल्या अंकाचे स्थान निश्चित करण्यासाठी आपल्याला त्याची मांडणी करावी लागते. संख्येतील स्थान निश्चित करण्यासाठी आपल्याला माहिती आहे पद्धत काय असते, एकक दशक, एकक दशक, शतक, सहस्त्र, दशसहस्त्र, लक्ष आणि दशलक्ष. मग एक संख्या दिली बघा आपल्याला 47,51,029. मग ह्या अंकांचे स्थान कसं दाखवले आपण, 47,51,029चं 4 दशलक्ष, 7 लक्ष, 5 दशसहस्त्रक, 1 सहस्त्र, 0 शतक, 2 दशक आणि 9 एकक. दुसरा पॉईंट बघणार आहे आपण अंकांची किंमत. अंकांची किंमत किती प्रकारची असते, 2 प्रकारची. पहिला असतं अंकाची स्थानिक किंमत आणि दुसरी असते अंकाची दर्शनी किंमत. संख्या लेखनात वापरलेले अंक कोणत्या स्थानी मांडले आहेत त्यावरून त्यांची स्थानिक किंमत ठरत असते. बघा उदाहरण काय दिले आपल्याला, 532. आता याच्यामध्ये आपल्याला स्थानिक किंमत कळलं, पण आपण दर्शनी किंमत काय असते, जी प्रथम दर्शनी दिसते त्याला आपण काय म्हणतो, दर्शनी किंमत. मग 532मध्ये 5, 3 आणि 2 हे अंक आपल्याला दर्शनी म्हणजे प्रथम दर्शनी दिसतात, म्हणून 5ची दर्शनी किंमत किती असते, 5, 3ची असते 3 आणि 2ची असते 2. आता याची स्थानिक किंमत 5 किती आहे, 5 आहे शतक स्थानी म्हणून त्याची किंमत आहे 500, 3 आहे दशक स्थानी म्हणून 30 आणि 2 आहे एकक स्थानी म्हणून 2. आता या संख्येची विस्तारित मांडणी दिलेल्या संख्या तिच्या अंकांची स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात मांडता येते. मग आपल्याला एक संख्या दिली बघा 15,947 किंवा 15 दशसहस्त्र 947. मग दशसहस्त्र म्हणल्यानंतर त्याला किती न गुणायचं आपण, दश म्हणजे 10, म्हणजे 10,000 न गुणायचं. मग पहिला आहे 1, 1 गुणुले 10,000, 5 गुणुले 1000, 9 गुणुले 100, 4 गुणुले 10 आणि 7 गुणुले 1. या सगळ्यांची बेरीज केली तर आपल्याला किती मिळेल, 15,947. पुढं बघूयात संख्यांचा मोठेपणा. संख्यांचा लहान मोठेपणा आपण कसं बघणार, 1 नंबरचा आपल्याला पर्याय दिला, 1 नंबरचा आपल्याला पॉईंट दिला आहे. दोन संख्यामधील समानता दर्शवण्यासाठी आपण काय करतो, बरोबर चिन्हाचा वापर करतो. ठीक आहे.
उदाहरण काय दिले बघा, 147 बरोबर 147 आणि 700 बरोबर काय दिले बघा, 500 अधिक 200. 2 नंबरचा मुद्दा काय दिला आहे, दोन संख्यामध्ये लहान मोठेपणा दर्शवण्यासाठी आपण काय करतो, हे दोन चिन्हांचा वापर करतो आणि या चिन्हांच्या निमुळत्या टोकाकडील संख्या लहान असते. बघा उदाहरणार्थ 319 आणि 279. आपल्याला काय दिले मुद्द्यामध्ये की या चिन्हाचं जे निमुळतं टोक असतं म्हणजे हे टोक निमुळतं, त्याच्यात तिकडं कुठली संख्या असते, लहान संख्या असते. 319 मोठी संख्या आणि निमुळतं टोक आहे 279कडे, म्हणून 279 कशी आहे, लहान संख्या आहे. 430 आणि 350 याच्यामध्ये बघा 350 अधिक 216 म्हणजे 350 अधिक 216 यांची बेरीज ही 430पेक्षा जास्त असणार आहे. त्याच्यानंतर काय सांगितले, संख्यांमधील <clears throat> लहान मोठेपणा दर्शवणारा तक्ता, तो कसा दिला आहे, संख्या प्रकार दिलेत बघा.